महाड-दापोली राज्य महामार्गावरील शिरगाव फाटा ते लाटवण दरम्यानचा रस्ता निसरडा झाल्यामुळे अपघातांची मालिका सुरूच आहे. एप्रिल महिन्यात सुस्थितीत असलेला रस्ता एका खाजगी ठेकेदारानं डांबर व ग्रीड टाकून खराब केला. त्यानंतर मे पासून पडणाऱ्या अवकाळी पावसानं परिस्थिती अधिकच बिघडवली. ताज्या घटनेत सोमवारी मध्यरात्री महाडहून दापोलीकडे जाणारा सिमेंट कॉन्क्रीट मिक्सर MH 08 4053 आणि पल्सर मोटरसायकल MH 02 DF 713 या दोघांचाही अपघात निसरड्या रस्त्यामुळे झाला. दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला असून ट्रक एका झाडामुळे उलटण्यापासून थोडक्यात वाचला. FMC construction कंपनीने एप्रिल महिन्यात रस्त्यावर अनावश्यक डांबर व ग्रीड टाकले. सूर्यप्रकाशामुळे वितळलेल्या डांबराच्या थरामुळे व पावसात निर्माण झालेल्या तेलासारख्या फेसामुळे रस्ता प्रचंड निसरडा झाला आहे. सार्वजनिक बांधकाम उपविभाग महाड यांनी खडी टाकणे, रोलर व जेसीबीने रस्ता खरवडणे असे उपाय केले, मात्र अपघात मात्र थांबलेले नाहीत. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार पथदर्शक उपाय म्हणून स्पीड ब्रेकर बसवण्यात आले, तरी अपघातांची मालिका सुरूच आहे. मुळात चांगल्या रस्त्यावर डांबर व ग्रीट का टाकले गेले आणि ठेकेदाराच्या विरोधात कारवाई कधी, हे प्रश्न आता अधिक तीव्रतेने विचारले जात आहेत. 2 महिने उलटूनही अपघात थांबलेले नसल्याने या अपघात मालिकेची जबाबदारी कोण घेणार आणि ठेकेदारावर दंडात्मक कारवाई कधी होणार, याकडे संपूर्ण कोकणाचे लक्ष लागले आहे. Janoday करिता मिलिंद माने, महाड.